हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी आहे Monali आणि मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे पुन्हा एक नवीन ब्लॉग. तर इकडे वेळ आहे सकाळची आणि सकाळ म्हणजे असं जसं दुसरं तिसरं काही नसून तर आज आहे संडे मॉर्निंग. तर संडे मॉर्निंगला अर्थातच थोडंसं स्पेशल करायलाच हवं. तर बस इकडे शेंगदाण्याची चटणी करून घेतलेली आहे आणि सोबतच इकडे थोडंसं प्रिपरेशन करून घेतलेलं आहे. बघून तुम्हाला अंदाज आलेलाच असेल की संडे मॉर्निंगला काय आहे. आणि बाबांनीसुद्धा मस्त मस्त अगदी गरमागरम लुसलुशीत असा लादीपाव आणलेला आहे मार्केटमधून. तर बटाटा आणि ची एक टिक्की करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हिरवं वाटण घातलेलं आहे. तर त्याला आता आपण बेसनामध्ये घोळवूया. तर या बेसनामध्ये मी मीठ घातलेलं आहे चवीपुरतं आणि थोडासा खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि अजवाईन टाकलेला आहे आणि त्याच्या मस्त एक असा थिक बॅटर बनवून घेतलेला आहे. आणि त्या बॅटरमध्ये वन बाय वन करून मी इकडे आलूची टिक्की सोडत आहे आणि 4 एका घाण्यामध्ये आपल्याला बसलेले आहे. व्यवस्थित एका साईडनी झालेले की दुसऱ्या साईडनी याला टर्न करायचं आहे. आता हे थोडेसे ब्लॅकिश का बरं झालेले, कारण की आपल्या कढाईमध्ये तेवढं सफिशियंट तेल नव्हतं, अदरवाईज हे फ्राय केलेले असते. तर बस आपला जेवढे पण बटाटे वडे आपण तळून घेतलेले आहे त्यांना काढून घेतलेलं आहे. आणि जो उरलं सुरलं आपलं बॅटर होतं बेसनाचा, तर त्याच्या असं चुरा टाकून घेतलेला आहे. हा थंड झाला की मस्त कुरकुरीत होतो. शेंगदाण्याची चटणी आहे, हिरवी चटणी आहे आणि आपले लादी पाव आहे. तर चला मस्त आपण अरेंज करूया आणि खाऊया. तर पाव घेतलेला आहे आणि त्याला मधातून स्लिट केलेला आहे आणि मस्त मस्त आपली हिरवी अगदी तिखट तिखट अशी चटणी लावलेली आहे, शेंगदाण्याची चटणी लावलेली आहे, थोडासा चुरा टाकलेला आहे आणि मस्त बाबांनी फस्त केलेला आहे आणि त्यांना जाम आवडलेलं आहे. खाणंपिणं झालेलं, थोडे भांडे वगैरे वॉश केलेले, त्याच्यापुढे मग आम्ही रेडी झालेलो, घराला कुलूप लावलेलं आणि निघालो. ही बिल्डिंग तुम्हाला माहितीच असेल, आमच्या पालघरची आन बाण आणि शान आहे, ती म्हणजे आपली कलेक्टर बिल्डिंग. तर आम्ही चाललेलो आहोत बोईसरला. बोईसर काही आमच्यासाठी नवीन नाही आहे, पण हा जो नाव आहे zudioबोईसर <laughs> हे नवीन आहे. तर बस इकडेच आम्ही आलेलो आहो. तर थोडंसं जे पण ड्रेसेस होते ते कलेक्ट केलेले, जे आवडलेले साईजप्रमाणे शॉर्टिंग केलेला आणि त्याच्यापुढे आता ट्राय करून बघूया. तर हा माझा फर्स्ट ड्रेस आहे, पेस्टल ग्रीन कलरचा, तर मला आवडलेला. आणि हा थोडासा स्काय ब्लू कलरचा, हा पण मला खूप आवडलेला.
कुठे?
कुठे परू?
जिओ मार्टमध्ये.
तर बस आमचं सगळं बिलिंग वगैरे घेतलेलं आहे करून आणि त्याच्यापुढे परींचे सुद्धा काही ड्रेसेस घेतलेले होते. आणि परींला ना नाव नव्हतं येत, तो zudioचा नेहमी जिओ मार्ट, बोईसर मार्ट काय काय बोलत होता, पण त्याला काही येत नव्हता. तर चला आपण आता निघूया.
चला, आमची शॉपिंग झालेली आहे, आता आम्ही जाऊया घरी.
वापस येता येता जवळपास 1:30 1:45 झालेले असेल आणि त्यामुळे अगदी शुकशुकाट होता रस्त्यावर.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go.
तर पोहोचलो जवळपास 2, 2:15ला आपल्या घरी आणि आपली पिशवी घेऊन आम्ही चाललेलो आहो आमच्या घराला. तर बस घरी आल्या आल्या थोडं फ्रेशनअप झालेलो, हातपाय धुतलेले, परींला ड्रेस चेंज करून दिलेले आणि थोडंसं ना फ्रीझरमध्ये पाणी ठेवलेलं होतं थोडंसं थंड व्हायला. आणि मग आपला हे काढलेला गुलाबचं सरबत आणि त्याला छान डिझॉल्व करून घेतलेला आणि सगळ्या आपल्या ग्लासेसमध्ये फिलअप करून घेतलेला. गुलाबचं सरबत, खस सरबत, या ना सरबत या दिवसाचे खूप छान वाटतात, कारण की थोडं थंड असतात आणि प्यायलासुद्धा मस्त वाटते. तर बस इकडे मी बनवून घेतलेलं आहे आणि आपल्या सगळ्या ग्लासेसमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि हे झालेलं आपलं मस्त रेडी रेडी रेड.
Trust, yeah. No, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns.
1:30 वाजता 1:45 वाजता येता येता वाफासुद्धा खूप लागलेले होते आणि गरमसुद्धा एवढं झालेलं होतं. तर घरी येऊन थंड थंड सरबत पिऊन खूप बरं वाटलेलं आणि आल्यानंतर थोडीशी झोप काढलेली आणि त्याच्यापुढे मग संध्याकाळच्या तयारीला लागलेलो. तर काय करायचं नेमका हा प्रश्न रोजच पडतो. वरून आज संडे होता, तर हे बोललेले की तू कर अंड्याची भाजी, तर ठीक आहे. मग अंड्याची इकडे मसाला होता तर तो परतून घेतलेला, कांदा टोमॅटो आलं लसणाचा, त्यामध्ये हळद तिखट धणे पावडर सगळं घातलेलं, जिन्नस चवीपुरतं मीठ घातलेलं आणि माझ्याकडे शेंगदाणे खाकस खोबरं याचं आणि तीळ याचा वाटण होतं तर ते सुद्धा घातलेलं. आणि इकडे ना छोटे छोटे मी ऑमलेट्स म्हणजे एक फ्राय करून घेतलेले, मसाला घातलेला प्लेटमध्ये, त्याच्यावर आपला एक फ्राय घातलेला आणि पुन्हा एक मसाला घातलेला आणि असं छानसं आपला झालेला. आणि सोबतच कांदा होता तर कांदा फोडून घेऊया. आणि असा होता माझा आजचा रुटीन. तुम्हाला कसं वाटलेला मला नक्की सांगा.